भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. नवरात्रीचा आज दिवस आहे आठवा आणि तुमच्यासाठी गोडाचा पदार्थ आणलेला आहे. राजगिरा पिठाच्या घारग्या चवीला भन्नाट लागणाऱ्या, पंधरा ते वीस मिनिटात तयार होणाऱ्या, आठवडाभर टिकणाऱ्या, खुसखुशीत मस्त तुम्हाला फोडूनही दाखवते. पा एकदम तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या घारग्या तयार झालेल्या आहेत आणि वेळ न दवडता मी आज मस्त तुम्हाला रेसिपी लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहे. चला तर मग आता काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. तर इथं गे अर्धा किलो रताळे शिजलेले घेतलेले आहेत. तर एवढे सगळे काय वापरणार नाही, त्याचे एखादा दुसराच वापरणार आहे. ह्याची सालं काढून घ्यायची आणि किसणीने किसून घ्यायचे आहेत. चवीला इतकं भन्नाट या घारग्या लागतात, नक्की करून बघा. आणि आता याची सालं अशी काढून घ्यायची. तेच वडे तेच खिचडी जर खाऊन कंटाळला असेल तर गोडाचा पदार्थ हे झालाच पाहिजे. रताळ्याची खीरसुद्धा खूप मस्त लागते, करून बघा तुम्ही. त्याच्या उपमासुद्धा छान लागतो. आता करायला गेलं तरी पदार्थ भरपूर आहेत. आता काय करायचं, एक पट्टी आता ही किस तयार झालेली आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी आता साखर घालून घेऊ. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ देखील घालू शकता. त्याच्यामध्ये आता हे राजगिराचं पीठ घालून घेऊ. थोडं थोडं पीठ घालायचं आहे, जसं आपले रताळे आहेत त्याप्रमाणे पीठ घालायचं. वरचं पाणी लागलं तर घालायचं, नाही तर नाही घालायचं पाणी. आता याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊ. थोडंसं सेंधव मीठ घालून घेऊ. उपवासाला सेंधव मीठच वापरतात, तर तुम्ही कुठलं मीठ वापरतात ते कमेंट करायला विसरू नका. तर चांगलं पीठ हाताने मळून घेऊ. जसं आपण गारग्याला पीठ मळतो त्याचप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पाण्याचा वापर केला नसल्यामुळे छान या घाऱ्या टिकतात आठवडाभर. आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि चवीला म्हणाल तर इतक्या सुंदर या घारग्या लागतात, लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतं. आणि गोड खायला बरेच जणांना आवडतं. क तर मी गोडाचासुद्धा कमी वापर केलेला आहे, कारण रताळ देखील गोड असतात ना. आता हे असा छोटासा गोळा घ्यायचा आणि शिंग छोटे एक एकच लाटून घेऊ. ह्याला थोडीशी वरून ना खसखस लावायची, म्हणजे छान या घारग्या दिसतात, दिसायला मस्त दिसतात. थोडीशी लावायची आता खसखस. आणि हे पीठ कसं मिक्सरमधून बारीक केल्यामुळं थोडंसं जाडं भरडं आहे. तुम्ही तयार पीठं मिळतात बा मार्केटमध्ये, ते देखील आणू शकता तुम्ही. वेगवेगळे शिगाडा म्हणा किंवा राजगिरा, शाबूचे बरेच पीठं मिळतात उपवासाची, पण ते भेसळ असतात, म्हणून शक्यतो घरीच हे बनवलं जातं पीठ. घरघंटीतनं ते असं छान ते पीठ ब निघतं, त्यातनं तुम्ही काढू शकता. आता हे छान तळून घ्यायच्यात, दोन तीन दोन तीन असं याच्यामध्ये ॲड करायचं तेलामध्ये, लो टू मिडियमवरती तळून घ्यायच्यात आपल्याला घारग्या. आता हे काढून घेऊ, भाजलेले आहेत बा, मस्त ह्या ब बनवून तयार झालेले. कलर तर अतिशय सुंदर आलेले आहे, बिना कलरच्या किती मस्त दिसत आहेत त्या. आता हे गरमागरम आपण डिशमध्ये काढून घेऊ. अशा सगळ्या तळून घ्यायच्या. आता तयार झालेल्या प्लेटिंग करून घेऊ.
खाण्यासाठी आपल्या या घारग्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कशी वाटली घारगे? पा पंधरा ते वीस मिनटात तयार झाली की नाही मस्त? तर माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.